यांच्या पत्रकार परिषदेकडे लक्ष असेलच, पण आता एक महत्त्वाची बातमी मुंबईहून हाती येते. बोरिवलीमध्ये देवीपाडा मेट्रो स्टेशनच्या खाली एका बसला आग लागली आहे. खाजगी ट्रॅव्हल्सची ही बस आहे. या बसला भीषण आग लागल्यामुळे स्टेशनच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सध्या आगीचे लोळ दिसतात. मात्र अग्निशमन दलाच्या गाड्या अजूनही घटनास्थळी पोहोचलेल्या नसल्यामुळे काहीसं चिंतेचं वातावरण आहे. स्थानिकांनी आपल्या परीनं आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग वाढत गेली आहे आणि या आगीमुळे सध्या बोरिवली परिसरामध्ये वाहतुकीची कोंडी होतीये. ट्रॅफिक पोलीस सध्या घटनास्थळी दिसत आहेत. खाजगी कंपनीची ही बस आहे. अचानकपणे या बसला आग लागली. बसला आग लागल्यानंतर स्थानिकांनी ही बसची आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश आलं नाही. आग वाढतच गेली. सध्या पोलिसांनी ज्या ठिकाणी ही आग लागलेली आहे त्या ठिकाणापासून अनेकांना दूर केले, मात्र ट्रॅफिक जाम यामुळे झाले, कारण जिथे बसला आग लागलेली आहे त्याच्या आजूबाजूने गाड्या पास होऊ शकत नाहीत. त्यामुळे मागच्या बाजूला आपल्याला गाड्यांची प्रचंड मोठी रांग दिसतीये. मेट्रो स्टेशनच्या खालीच ही आग लागल्यामुळे मेट्रो स्टेशनच्या एकूण परिसरामध्ये सध्या काहीसं गोंधळाचं वातावरण आहे. मात्र सध्या तरी ही आग पसरलेली नाही. आजूबाजूला कोणतेही ज्वलनशील पदार्थ दिसत नाहीये. मेट्रो स्टेशनच्या खाली ब्रिजच्या खाली उभ्या असलेल्या एका बसलाही आग लागलेली आहे. आता या बसमध्ये कुणी होतं का, यामध्ये काही हानी झाली आहे का, या संदर्भातली माहिती अजूनही स्पष्ट होऊ शकलेली नाही. आपले प्रतिनिधी महेंद्र वानखेडे या संदर्भातली आणखीन माहिती आपल्याला देतील. महेंद्र,
कविता, बरोबर आहे. बोरिवली परिसरामधील देवीपाडा ही मेट्रो स्टेशन आहे. या मेट्रो स्टेशन खाली एक टूर्स अँड ट्रॅव्हलची बस जी आहे ती उभी होती. या बसला अचानक जी आहे ती आग लागली. या आगीची माहिती मिळताच स्थानिकांनी ती आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र ती आग विझवण्यात अपयश आलं. यावेळी अग्निशमक दल जे आहे ते देखील योग्य वेळी त्या ठिकाणी पाचारण न झाल्यामुळे या आगीने जो आहे तो जोरदार पेट घेतला. ही पूर्ण बस जी आहे ती जळून खाक झालेली आहे आणि त्या बसच्या वरतीच देवीपाडा हे मेट्रो स्टेशन आहे. आगीचे लोळ इतके मोठे होते, त्यामुळे कुठेतरी नागरिकांमध्ये व प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळेच पश्चिम द्रुतगती मार्गावरती वाहतूक कोंडी देखील पाहायला मिळाली. आता अग्निशमक दलाचे दोन बंब त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बृहन्मुंबई महापालिकाचे अग्निशमक दल या बसची आग विझवण्याचा प्रयत्न करत आहे. या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी जरी झाली नसली, मात्र ही बस कुठून मुंबईच्या दिशेहून तिथे येऊन थांबली होती.
हम्म बर
बहुतेक ह्या बसमधले जे प्रवासी होते ते उतर उतरले होते. नेमकं या बसमध्ये कोणी नसल्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीने पश्चिम द्रुतगती मार्गावरती आता प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. कविता.
प्रचंड वाहतूक कोंडी झाली आणि बघ्यांची मोठी गर्दी सध्या इथे जमा झालेली आहे, कारण बसला लागलेल्या या आगीमुळे परिसरामध्ये धुराचे लोट आहेत. पण सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे आणि कोणतीही जीवितहानी झालेली नाही, ही समाधानाची बाब. एकेरी वाहतूक बाजूने सुरू करण्यात आली आहे. महेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.